चला आज बनवूया 5 मिनिटामध्ये असा झटपट मावा केक. तर सर्वात पहिले आपण घेतले मिक्सरचं भांडं. तर इकडे एक वाटी आपण रवा घेतला आहे. रवा बारीक आहे तर जाड कुठलाही घ्या, कारण मिक्सरमध्ये आपण फिरून घेणार आहोत. त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी साखर घ्यायची. तर एक वाटीला अर्धी वाटी परफेक्ट मेजरमेंट आहे, व्यवस्थित गोड होतो. आता हे मिक्सरला फिरवण्याच्या आधी आपण याच्यामध्ये 2-4 हिरव्या इलायचे असं सोलून घ्यायचेत बघा. तर तुमच्याकडे जर व्हॅनिला एसेन्स असेल तर ते पण तुम्ही टाकू शकता, पण मला इलायचीचा फ्लेवर या केकमध्ये ना खूप आवडतो. आणि याच्यामध्ये एखादं आपण मिल्क पावडरचं पॅकेट पण टाकू शकतो. छोटंवालं टाकलं तरी पण छान लागतं टेस्ट. त्यानंतर इथे अर्धी वाटी दही घेतले. आता हे दही आपल्याला छान फेटून घ्यायचं आहे. तर दही ना पातळ घट्ट त्यावर पण अवलंबून असतं, त्यामुळं काय करायचं आहे, अर्धी वाटी घेतलं तर याच्यामध्ये आपण पाव वाटी एवढं तेल घ्यायचं आहे. तुम्ही तेल या तर बटर तुमच्या आवडीचं घ्या, फक्त तेल कुठलं फ्लेवरवालं घ्यायचं नाही, जसं की राईचं त्याचं तेल असतं ना एकदम ते घ्यायचं नाही, त्याच्यामध्ये एकदम खराब येतो केकमध्ये टेस्ट. रिफाईंड ऑइल घ्यायचं आहे आणि व्यवस्थित फेटून घेतल्यानंतर जे आपण रवा साखर इलायची बारीक करून घेतले ते टाकायचे. आता हे दह्यामध्येच आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, कारण ना दही पाण्यावालं पण असतं ना, घट्ट पण असतं, त्यामुळे दुधाचं मेजरमेंट करणार नाही. दूध टाकायच्या आधी हे व्यवस्थित दह्यामध्ये मिक्स करू, त्यानंतर आपल्याला कळण दूध किती लागेल ते. ते बघा पूर्ण रवा ना दह्यामध्येच भिजला आहे आपला, बघू शकता तुम्ही. ते बघा व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आता आपण इकडे एक वाटी दूध घेतले. दूध मी थोडंसं सोकमट घेतले बघा, कारण आपल्याला हा रवा भिजत ठेवायचा आहे, तर जास्त एकदम गरम नाही, सोकमट घेतले. तर हे थोडं थोडं करून आपण दूध टाकायचं आहे, एकदम नका टाकू, थोडं थोडं टाकू आणि व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं दूध करून बघा व्यवस्थित असं आपण हे मिक्स करून घेतले. आता याच्यामध्ये एक चमचा आपण बेकिंग पावडर टाकली आणि हाफ चमचा म्हणजे पाव चमचा जेवढी खायचा सोडा टाकायचा आहे, अर्धा चमचा पण नाही, अर्धा चमच्याला पण कमी असा खायचा सोडा टाकायचा. हे दोन्ही मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. त्यानंतर आपण याच्यामध्ये थोडीशी टुटी फ्रुटी टाकली, ऑप्शनल आहे, हवी असेल तर टाकाय, तर तुम्ही स्किप केली तरी चालेल. थोडं उरलेलं दूध आहे आपण ते पण टाकूया, थोडंसं वाचून बघा थोडंसं अजून राहिलं आहे, ते हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे तुमच्या याच्यावर दह्यावर पण अवलंबून आहे, तुमचं दही जर घट्ट असेल तर दूध पूर्ण लागेल आणि दही थोडं पातळ असेल तर दूध थोडंसं कमी होतं राहतं. एक एक येतं 2 चमचे राहतं आपलं पोहे खायचं चमच्यानी. हे बघा व्यवस्थित एका डायरेक्शनमध्ये फिरायचं खायचं सोडा आणि पावडर टाकल्यानंतर तिथे बघू शकता. आता हा रवा आपल्याला अर्ध्या तासासाठी भिजत ठेवायचा आहे. तुम्ही 10 ते 15 मिनटं ठेवला तरी चालतंय. मी पण इथे फक्त 15 मिनटं ठेवला होता, तुमच्याकडे वेळ असेल तर कमसे कम अर्धा तास तरी ठेवा. तर मी इथे 15 मिनटामध्येच बनवलेलं आहे.
तर हे बघू शकता तुम्ही, रवा आपला छान भिजला आहे. आपण मिक्सरला फिरून घेतला तर एकदम बारीक असं झालं आहे ना, तर लगेच भिजतो, त्यात जास्त वेळ लागत नाही. इकडे आपण टोप घेतला आहे बघा. मी केक टीन आहे माझ्याकडे, पण मी टोपामध्ये बनवून दाखवते. सगळ्यांकडेच केक टीन असतो असं नाही. त्याला मी थोडंसं तेल लावलं आहे. बटर पेपर पण सगळ्याकडे अवेलेबल नसतो. बटर पेपर असेल तर जरूर टाका. थोडासा मैदा लावला आहे तेल लावून. काय नाही, एकदम आपला झटपट असा साध्या पद्धतीमध्ये केक हा तयार होतो. तुमच्याकडे बटर पेपर नसेल आता केक टीन नसेल तर तुम्ही असा चायच्या टोपामध्ये पण आपला हा केक झटपट तयार करू शकता. थोडीशी वरून टुटी फुटी टाकली आणि इकडे कढई मी गरम करायला मांडली होती बघा. 10 ते 15 मिनटं झालेत. लो टू मिडियम गॅसवर गरम करायला मांडली होती. व्यवस्थित गरम झाली. आज आपण कढईमध्ये बनवतोय केक झटपट असा. याच्यावर फ्री हीट होऊन झाली ना व्यवस्थित कढई, तर व्यवस्थित केक बनतो. त्याच्यात झाकण ठेवायचं आहे आणि 20 ते 25 मिनटं लागू शकतात. 5 मिनटं इकडे तिकडे होऊ शकतात, जास्त आता कमी तुमच्या गॅसच्या फ्लेमवर अवलंबून आहे. तर मला इथे 25 मिनटंच झालेत बघा आणि केक आपला तयार झाला आहे. आता मधोमध आपण चाकू घुसून बघूया, पूर्ण क्लीन निघला तर आपला केक तयार झाला आहे बघा. व्यवस्थित क्लीन आहे म्हणजे केक आपला पूर्णपणे तयार झाला आहे. गॅस बंद केला आहे आणि याला थंड करून घ्यायचं पूर्णपणे. तर केक आपला पूर्णपणे थंड झाला आहे बघा. साईडने लगेच आणि कडा सोडल्यात बघा व्यवस्थित अशा. आता आपण एका ताटामध्ये याला काढून घेऊ आणि आपण मैदा लावला आहे तरी पण अजिबात केक आपला चिटकला नाही. तुम्ही बघू शकता सहज निघाला, याला बटर पेपरची पण गरज नाही पडलेली. तर बघू शकता एकदम मस्त असा आपला हा केक तयार झाला आहे. स्पोंजी खूप झाला आहे. तर बघू शकता कलर पण खूप छान आला आहे. तर मी हा न्यू इयरसाठी बनवला होता, पण व्हिडिओ टाकायचा राहून गेला होता. तर न्यू इयरच्या दिवशी बनवलेला हा केक मी, पण व्हिडिओ मला आता टाकायला टाईम भेटला आहे. तुम्ही झटपट असा घरातनं मुलांना बनवून देऊ शकता. तर न्यू इयरसाठी बनवला. तर इथे माझा मुलगा हा केक कट करतोय बघा. तुम्हाला कट करताना दिसत असेल किती स्पॉन्जी असा केक झाला आहे आणि त्याला हा केक ना खूप आवडतो. तर एकदम आपल्या घरात बनवलेला हेल्दी असा केक, मावा केक तयार झाला आहे झटपट असा. तर तुम्हाला मी दाखवते किती स्पॉन्जी झाला आहे ते, बघू शकता तुम्ही. तुम्हाला जर माझा हा केक आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.